सदाचार आणि जगाचे अधिकार. एके समयी भगवान खारींना जेथे दाणे खायला घालीत त्या राजगृहातील वेळुवनात राहत होते. त्यावेळी स्थवीर सारीपुत्त एका मोठ्या भिक्खू संघासह दक्षिण पहाडामध्ये चारिका करीत होता. वाटेत राजगृहामध्ये राहिलेला एक भिक्खू सारीपुत्ताला भेटला. औपचारिक अभिवादनादी प्रकार झाल्यावर सारीपुत्ताने त्याला भगवंताचा कुशल समाचार विचारला. भिक्खूने भगवंत व भिक्खूसंघ यांचे कुशल सांगितले. त्याप्रमाणे सारीपुत्ताने विचारल्यावरून राजगृह नगरात तंडुलपाल दारपालाशी राहणाऱ्या धनंजानी ब्राह्मणाचा कुशल समाचार सांगितला. सारीपुत्ताने त्याला पुढे विचारले, ब्राह्मण धनंजानी अप्रमादपूर्वक वागतो का? भिक्खूने उत्तर दिले, धनंजानी कसला अप्रमादपूर्वक राहू शकणार? तो राजाचा उपयोग ब्राह्मण आणि गृहस्थ यांना नागवण्यासाठी आणि ब्राह्मण आणि गृहस्थ यांचा उपयोग राजाला लुबाडण्यासाठी करतो. सुशील कुळातून आलेली त्याची सुशील पत्नीही मरण पावलेली आहे आणि त्याने अलीकडे दुसरी पत्नी केली आहे. तीही सुशील कुळातली नाही व स्वतःही सुशील नाही. यावर सारीपुत्त बोलला, धनंजानीची प्रमादशीलता ही फार वाईट वार्ता आहे, फार वाईट. एखादे वेळी एखाद्या ठिकाणी तो मला भेटेल त्यावेळी यासंबंधी मी त्याच्याशी बोलेन. दक्षिण पहाडातील आपला वास पुरा केल्यानंतर सारीपुत्ताने आपली चारिका पुढे चालू केली आणि तो राजगृहाला आला. तेथे त्याने वेळुवनात बस्ती केली. सकाळी वरख परिधान करून भिक्षापात्र हाती घेऊन तो राजगृहात भिक्षेसाठी गेला. त्यावेळी ब्राह्मण धनंजनी हा त्याच्या गायीचे दूध ज्या कुरणात काढले जात होते तेथे देखरेख करण्यासाठी गेला होता. भिक्षा संपवून परत आल्यावर सारीपुत्ताने भोजन केले आणि नंतर धनंजनीला गाठले. त्यांना येत असलेले पाहून ब्राह्मण त्याला भेटायला पुढे गेला आणि म्हणाला, भोजनापूर्वी आपण दुग्धपान करूया. सारीपुत्ताने उत्तर दिले, नको ब्राह्मणा, माझे जेवण झाले आहे आणि दुपारच्या वेळी मी एका झाडाखाली विश्रांती घेणार आहे, तूच तेथे ये. धनंजनीने ते मान्य केले आणि आपल्या भोजनानंतर तो सरीपुत्ताला भेटावयाला गेला. सारीपुत्ताला अभिवादन करून तो त्याच्या बाजूला बसला. सारीपुत्ताने त्याला विचारले, सदाचरणासंबंधीचा तुझा उत्साह आणि कळकळ कमी झाला ना? तो ब्राह्मण म्हणाला, ती कशी कायम राहणार? कारण आता मला माझे आईबाप, पत्नी, कुटुंब, दास, कामकरी यांचे पालनपोषण करावयाचे असते. याशिवाय ओळखीचे लोक, मित्र, आप्त, इष्ट आणि पाहुणे अतिथी यांना पाहुणचार करावयाचा असतो. माझ्या मृतपूर्वजांचे श्राद्ध करावयाचे असते, देवदेवतांना बळी द्यावयाचा असतो, राजाला करभार चुकवयाचा असतो आणि उपरांत मला स्वतःसाठी मांस आणि पेयाची तरतूद करावयाची असते. सारीपुत्ताने विचारले, धनंजनी, तुला असे वाटते काय की एखाद्या माणसाने आपल्या आईबापांसाठी सदाचार आणि न्याय यांना सोडून वर्तन केले आणि यासंबंधी त्याला जाब विचारला असताना तो अशी सबब सांगू शकेल काय की मी माझ्या आईबापांसाठी हे सर्व केले, त्यांच्यासाठी सदाचार आणि न्यायाचे उल्लंघन केले म्हणून मला शिक्षा करू नका? नाही, धनंजनी म्हणाला, अशा काहीही सबबी दिल्या तरी दैवीचा कारावास चुकणार नाही.
सारीपुत्त, तो स्वतः किंवा त्याची पत्नी आणि कुटुंब त्याच्या संबंधी असे समर्थन करू लागले की त्याने केलेले न्याय आणि सदाचरणाचे उल्लंघन हे आमच्यासाठी केले, तर त्याचा काही उपयोग होईल काय? धनंजानी, नाही. सारीपुत्त, त्याचे दास म्हणू लागले की हे सर्व त्यांनी आमच्यासाठी केले, तर त्याचा काही उपयोग होईल काय? धनंजानी, नाही, तिळमात्रही उपयोग होणार नाही. सारीपुत्त, किंवा त्याचे मित्र आणि ओळखीपाळखीचे लोक त्याचे समर्थन करू लागले, तर त्याचा उपयोग होईल काय? नाही, तिळमात्रही उपयोग होणार नाही. सारीपुत्त, किंवा त्याचे आप्तेष्ट आणि अतिथी त्याचे समर्थन करू लागले, तर त्याचा उपयोग होईल काय? नाही, तिळमात्रही होणार नाही. सारीपुत्त, किंवा जर त्याचे भूतपितरे देवदेवतांसाठी किंवा राजासाठी त्याने हे केले असे समर्थन करू लागले, तर ते चालेल काय? नाही, तिळमात्रही चालणार नाही. तो किंवा इतर लोक त्याने केलेले सदाचरणाचे आणि न्यायाचे उल्लंघन हे सर्व आम्हाला अन्न आणि पेय मिळवून देण्यापायी केले असे समर्थन करू लागले, तर त्याचा उपयोग होईल काय? नाही. सारीपुत्त, जो आपल्या आईबापांसाठी न्याय आणि सदाचरणाचे उल्लंघन करतो आणि जो कसलीही वेळ आली तरी न्याय आणि सदाचाराचा मार्ग सोडित नाही, यांपैकी धनंजानी कोणता मनुष्य अधिक चांगला ठरतो? धनंजानीने उत्तर दिले, दुसऱ्या प्रकारचा, कारण न्याय आणि सदाचरणाने वागणे हे अर्थात त्याच्या उल्लंघनापेक्षा श्रेयस्कर आहे. सारीपुत्त, धनंजानी, आपल्या आईबापांचे पोषण करण्याचे न्याय आणि सदाचरणाचे असे दुसरे मार्ग आहेत, त्यासाठी दुष्कृत्य करण्याची आवश्यकता नाही. आणि हे मार्ग पत्नी, कुटुंब आणि इतर सर्वांच्याही परिपोषणाला मोकळे नाहीत का? सारीपुत्ताने विचारले. धनंजानी, ते मार्ग मोकळे आहेत. यानंतर सारीपुत्ताचे या भाषणाने प्रसन्न होऊन त्याचे आभार मानून धनंजानी उठून आपल्या गृही परत गेला. नमो बुद्धाय.